नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा अकोला जिल्हा पोलीस भरती जो काही झालेला पेपर आहे आजचा दिनांक 25/7/2024चा, तो आपण या ठिकाणी पाहणार आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? तर 1 जुलै 1998ला बघा या ठिकाणी निर्मिती झाली. अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम जिल्ह्याची निर्मिती. पुढचा प्रश्न मित्रांनो, शहानूर हे कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे? तर मित्रांनो शहानूर हे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे, लक्षात ठेवायचं मेळघाट. खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची बघा, यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ रायगड ही बघा या ठिकाणी चुकीची बघा. पहिले बघा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीला आहे, बरोबर आहे. पंजाबराव देशमुख कुठे बघा अकोल्यामध्येच आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये बघा, परंतु बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ रायगडमध्ये नाही आहे, तर ते रत्नागिरीमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदनुसार भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, कलम 326, लक्षात ठेवायचं आहे 326. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक ए केरळमध्ये मित्रांनो विधान परिषद अस्तित्वामध्ये नाही आहे. मित्रांनो याची सगळी PDF आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही टेलिग्राम ग्रुप आहे त्याला टाकलेली आहे. तसंच आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, त्या ठिकाणी सुद्धा आपण महत्त्वाचे अपडेट्स टाकत असतो. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, हिनयान, महायान, वज्रयान हे पंथ कुठल्या धर्माशी निगडीत आहेत? तर मित्रांनो हे बौद्ध धर्माशी निगडीत आहेत, लक्षात ठेवायचं बघा बौद्ध धर्म. भारतामध्ये नौजवान सभेची स्थापना कोणी केली होती? तर करेक्ट आन्सर आहे भगतसिंग यांनी बघा नौजवान सभेची स्थापना केली होती. भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? भारताची उत्तर दक्षिण लांबी किती मित्रांनो? 3214 किलोमीटर, लक्षात ठेवायचं आहे 3214 किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, भारताला एकूण किती देशांच्या भूसीमा लागलेल्या आहेत? तर 7 देशांच्या एकूण भूसीमा लागलेल्या आहेत. पहा, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? काय प्रश्न आहे बघा, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? या ठिकाणी आपल्याला खालीलपैकी विचारली, तर पेरियार ही जी काही नदी मित्रांनो पश्चिम वाहिनी, लक्षात ठेवायचं आहे पेरियार. पुढचा प्रश्न बघा, जर हवेला पाणी पाण्याला हिरवा, जर हवेला पाणी पाण्याला हिरवा, हिरव्याला धूळ, धुळीला पिवळं आणि पिवळ्याला ढग म्हटलं तर खालीलपैकी मासे कोणत्या ठिकाणी राहतात? तर हिरव्या ठिकाणी राहतात, लक्षात ठेवायचं हिरव्या ठिकाणी. जर अभियंता मशीन तसं पुढचा संबंध आपल्याला डायरेक्ट ओळखायला लावलेला आहे, तर डॉक्टरचा संबंध शरीराशी येईल बघा. अभियंताचा जसा मशीनीसोबत येतो. पोलीस भरतीच्या पेपरला क्वालिफाय झाले असाल तर लवकरात लवकर बघा चालू घडामोडी घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला GK सुद्धा भेटणार आहे वन लाईनर रिव्हिजनसाठी, त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा भेटणार आहेत 149 रुपयाला. आपला फोनपे गुगल पे नंबर बघा, तुम्ही डायरेक्ट याला 149 रुपये सेंड करू शकता आणि लगेच तुम्हाला ह्या PDF व्हॉट्सअपला ह्याच नंबरला मिळून जातील. किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. मित्रांनो, चालू घडामोडी लवकर घ्या, कारण की हा टर्निंग पॉईंट असणार आहे. यावरच बघा आपले प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी गणित बुद्धिमत्ता हे आपलं सगळं रिव्हिजननुसार चालू असतं, परंतु चालू घडामोडी चेंज होत असतात. त्यामुळे लवकरात लवकर बघा 149 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळून जाणार आहेत. तसं डॉक्टरचा बघा या ठिकाणी शरीरासोबत येतो. पाणी, ऑक्सिजन, तर पुढचं काय होईल? पाणी, ऑक्सिजन, तर मीठ, मिठाला काय म्हणतात? सोडियम असं म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे. भारत सरकारच्या 2024-25च्या अर्थसंकल्पानुसार नवीन कर प्रणालीमध्ये मानक मर्यादा किती निश्चित करण्यात आली आहे? मानक जी काही मर्यादा आहे ती किती निश्चित करण्यात आलेली आहे? तर 75,000 या ठिकाणी निश्चित करण्यात आली आहे. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही विचारले? तर कोणता मित्रांनो? हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही आहे. कोणत्या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक दिलं जात नाही? काय प्रश्न आहे? कोणत्या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक दिलं जात नाही? तर गणित क्षेत्रामध्ये दिलं जात नाही. बघा, भौतिकशास्त्रामध्ये, शांततेमध्ये आणि साहित्यामध्ये सुद्धा नोबेल पुरस्कार दिला जातो. ध्वनी प्रदूषण हे कोणत्या एककामध्ये मोजलं जातं? काय प्रश्न आहे? ध्वनी प्रदूषण. तर मित्रांनो, ध्वनी प्रदूषण हे डेसिबलमध्ये मोजलं जातं, हे पण लक्षात ठेवायचं आहे, डेसिबल. महाराष्ट्र पोलिसांमध्ये खालीलपैकी सर्वात कनिष्ठ पद कोणतं आहे? कोणतं आहे बघा? सहाय्यक आयुक्त आहे. महाराष्ट्र पोलिसांमध्ये सर्वात कनिष्ठ पद आहे बघा, कोणतं? सहाय्यक आयुक्त. भारताच्या स्वातंत्र्यानंतर अकोल्याचे पहिले पोलीस अधीक्षक कोण होते? स्वातंत्र्यानंतर भारताच्या स्वातंत्र्यानंतर अकोल्याचे पहिले पोलीस अधीक्षक विचारलेत, कोण होते मित्रांनो? एस एस हरनाम सिंग होते. लक्षात ठेवायचं, एस एस हरनाम सिंग. प्रलय क्षेपणास्त्र, काय प्रश्न आहे? प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केलं आहे? तर ऑप्शन क्रमांक बी DRDOने बघा हे विकसित केलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये वार्षिक उत्सव म्हणून, बघा कोणत्या राज्यात वार्षिक उत्सव म्हणून अंबुबाबी मेळा साजरा केला जातो? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी आसाम या राज्यामध्ये बघा हा साजरा केला जातो. मोहिनी अट्टनम हे जे काही नृत्य आहे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए केरळ. लक्षात ठेवा, केरळ राज्याशी संदर्भामध्ये मोहिनी अट्टनम आहे बघा. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे मुख्यालय, याचं करेक्ट आन्सर आहे बघा दिल्ली या ठिकाणी मित्रांनो याचं मुख्यालय स्थिती. नोवाक जोकोविचने एकूण किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? एकूण किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? तर 24 ग्रँड स्लॅम जिंकले आहेत मित्रांनो. किती? 24. एलॉन मस्क खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही विचारले. याचा करेक्ट आन्सर आहे बघा एलॉन मस्क हे कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर होईल बघा, ब्लॅक रॉक. काय होईल बघा? Black rock. खालीलपैकी कोणते अर्धसैन्य बल नाही? अर्धसैन्य बल कोणतं नाही आहे?
याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, आसाम रायफल नाही बघा. बाकी CICF, BSF आणि CRPF बघा हे अर्धसैनिक बल आहेत. हुमायूनामा हा कोणी लिहिलेला आहे? काय प्रश्न आहे? हुमायूनामा हा लिहिलेला आहे मित्रांनो गुलबदन बेगमने हुमायूनामा लिहिलेला आहे. स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांनी कोणत्या खेळामध्ये ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी, कुस्ती खेळामध्ये त्यांनी ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं बघा. 76 नंबरचा प्रश्न आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तर मित्रांनो वर्ण असं म्हटलं जातं. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. गटात न बसणारा या ठिकाणी वर्ण आपल्याला ओळखायला लावलेला आहे, गटात न बसणारा. तर बघा या ठिकाणी फ हा या ठिकाणी गटात बसत नाही बघा, क ख ग आणि फ हा या ठिकाणी गटात बसत नाही. उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह आपल्याला खालील पर्यायामधून ओळखायचा आहे. उल्लंघन, याचा करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, उत अधिक लंघन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. खारट या शब्दाची जात ओळखायची, तर ही खारट या शब्दाची जात काय बघा, विशेषण आहे बघा. मुंबई शहर हे कापड निर्मित, मुंबई हे जे काही शहर आहे कापड निर्मितीमध्ये अग्रेसर आहे या वाक्यात मुंबई हे कोणतं नाम आहे? तर मुंबई मित्रांनो हे काय बघा विशेष नाम आहे. कोणतं नाम आहे? विशेष नाम आहे. खालील शब्दामधून एक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर एक वचनी शब्द काय आहे या ठिकाणी मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए, झरा हे काय बघा एक वचनी शब्द आहे. विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं होईल? विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं होईल मित्रांनो? यापैकी नाही होणार, लक्षात ठेवायचं आहे. वाक्यात सर्वनामाचा वापर अशा वेळी केला जातो. तर बघा वाक्यामध्ये सर्वनामाचा वापर हा ऑप्शन क्रमांक सी 1 आणि 2 बरोबर बघा. नामाऐवजी वापरण्यासाठी आणि नामाची द्विरुक्ती टाळण्यासाठी बघा सर्वनामाचा वापर या ठिकाणी केला जातो. पुढचा प्रश्न बघा, हिरवे हिरवेगार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार कोणता आहे? हिरवे हिरवेगार गालीचे, तर मित्रांनो हे गुणवाचक विशेषण आहे. कोणतं आहे? गुणवाचक विशेषण. मरावे परी कीर्तिरूपी उरावे अधोरेखित शब्द हा कोणत्या उभयनामी अव्यय आहे? मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मित्रांनो याचं करेक्ट आन्सर बघा हे काय आहे? न्यूनत्वबोधक आहे. लक्षात ठेवायचं आहे न्यूनत्वबोधक. पुढचा प्रश्न बघा, मला हा डोंगर चढवतो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग ओळखायचा आपल्याला? मला हा डोंगर चढवतो, एकदम सोपा प्रश्न आहे बघा. याचा करेक्ट आन्सर आहे शक्य कर्मणी. लक्षात ठेवायचं शक्य कर्मणी. भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे? भाजी भाकरी, तर मित्रांनो हा समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण लक्षात ठेवायचं आहे समाहार द्वंद्व. खालीलपैकी अंशाभ्यस्त शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे आपल्याला. अंशाभ्यस्त, याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी डावपेच. लक्षात ठेवायचे डावपेच.
खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी आपल्याला शुद्ध ओळखायला लावला आहे, तर शिपाई हा शब्द या ठिकाणी शुद्ध आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. अशुद्ध शब्द कोणता होईल या ठिकाणी? प्रवीण्य हा शब्द या ठिकाणी अशुद्ध शब्द आहे. बाकी चमत्कार, चिरंजीव, निर्भय बरोबर आहेत. गवताची गंजी असते तसा तारकांचा काय असतो मित्रांनो? गवताची गंजी तसा तारकांचा असतो मित्रांनो पुंज, लक्षात ठेवा पुंज. कुत्रं भुकतं तसा साप काय करतो मित्रांनो? फुतकारत असतो. कुत्रं भुंकणे तसा साप फुतकारणे. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. नम्र, नम्रसाठी विरुद्धार्थी शब्द होईल मित्रांनो उद्धट, लक्षात ठेवा उद्धट. शीर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे बघा, शीर. तर मित्रांनो शीर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दूध. काय बघा, दूध हा समानार्थी शब्द आहे. गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे निशा. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी. या ठिकाणी निशा हे शब्द या ठिकाणी गटात बसत नाही, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, खालील चिन्हापैकी अर्धविराम कोणता आहे? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्धविराम आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलेला आहे. तर हा जो काय मित्रांनो असा टिंब आहे, हे काय बघा अर्धविरामाचा या ठिकाणी खूण आहे बघा, हे प्रश्नचिन्ह आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. तोफेच्या तोंडी देणे या वाक्प्रचाराचा योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तोफेच्या तोंडी देणे म्हणजेच काय? संकटामध्ये लोटणे, संकटामध्ये लोटणे. खालील पैकी षष्ठी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणता आहे? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी चाचीचे. काय बघा षष्ठी विभक्तीचा एकवचनी प्रत्यय, लक्षात ठेवा चाचीचे. एखाद्या शब्दावरती लिंगवचन विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला टिंबटिंब म्हणतात. काय प्रश्न आहे? एखाद्या शब्दावरती लिंगवचन विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला मित्रांनो विकार होणे असं म्हणतात, विकार होणे. जळू या शब्दाचा अनेक वचन काय होईल बघा, जळवा होईल. जळूचं काय होईल? जळवा. मित्रांनो ही सगळी PDF आपण आपल्या टेलिग्रामला टाकलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही PDF download करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करा.